या ठिकाणी ही ओसवालची तीन एच पी मोटर आहे. याच्यावर सत्तर मीटर हेड होता बोरमध्ये. हा बोर जवळपास म्हणजे शंभर फुटाच्या आतच आहे. तर आपण या ठिकाणी जो आहे आपला डब्ल्यू एस आरचा तीस मीटरचा पंप याच्यावर टाकणार आहे. मित्र हो, आपलं जे मटेरियल आहे पूर्ण स्टील एस एसमध्ये मटेरियल आहे. आणि पाणी मारण्याच्या बाबतीत आता तुम्ही रिझल्ट पाहणारच आहात याचा कशा पद्धतीने पाणी मारतं ते. बरेचसे मार्केटमध्ये पंप वगैरे मिळतात, तर त्याच्यामध्ये काय असतं की हे नॅरोलचे इम्पिलर आणि कमी पारणारे इम्पिलर, पाणी मारणारे इम्पिलर असतात. त्याच्यामुळं पंप हे जे आहे ते तुम्हाला काही कमी स्वस्तामध्ये सुद्धा मिळू शकतात. परंतु आपले जे पंप आहेत पूर्णपणे स्टीलमध्ये, इम्पिलर, बाऊल, बुशिंग सर्व काही स्टीलमध्ये आहेत. जवळपास या मटेरियलला येणाऱ्या दहा वर्ष तरी याला काहीच होत नाही, कुठल्याच प्रकारची हानी होत नाही. तर आता या मोटरवर आपण हे सेट करणार आहे. सेट केल्यानंतर याचं पाणी बघूयात कशा पद्धतीने पाणी मारतात ते. मित्रांनो, आपण या ठिकाणी जो आहे तो आता हे तीस मीटरचा पंप टाकलेला आहे. जवळपास शंभर फूट खोलमध्ये खोल टाकलेला आहे. अशा पद्धतीत हा पाणी मारत आहे. जर तुमचेही सोलार पंपाचे जर हेड निवडताना चुकले असतील, काही प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्ही या ठिकाणावर आपल्याकडून डब्ल्यू एस आर चे हेड तुम्ही मागवू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरची आम्हाला संपर्क करू शकता. तुम्ही बघू शकता हे आपण कोल्हापूरमध्ये पंप टाकलेला आहे. शेतकऱ्यांना सुद्धा विचारू शकता पाणी कशा पद्धतीने वाढलंय तुमचं?
पाणी जवळजवळ अडीच पटीनं पाणी वाढलेलं आहे.
बर, पहिल्या याच्यापेक्षा कमी मारत होतं.
पहिल्या ह्याच्यापेक्षा कमी पडत होतं, आता अडीच अडीच पटीनं पाणी वाढलेलं आहे.
बरं, किती फुटावर सोडलंय आपण?
अं, शंभर फुटावर.
शंभर फुटावर सोडलेला आहे. अशा पद्धतीने पाणी मारत आहे. मित्रांनो, तुमचे जर प्रॉब्लेम झाले असतील तर आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.